पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णे कोयनेचं जे पाणी आहे, पश्चिम महाराष्ट्राचे जे प्रकल्प आहेत, या सगळ्या प्रकल्पांना चालना देण्याची संधी मला मिळाली. आणि खऱ्या अर्थानं शहाजी बापू जो आपला सांगोला सर्वात जास्त दुष्काळग्रस्त होता, आता तुम्ही स्मार्ट कसे दिसायला लागले माझ्या लक्षात आलं. एवढं पाणी पोचून राहिलं सांगोल्यामध्ये की लोकांचं वय वाढतं, शहाजी बापूंचं कमी व्हायला लागलं, ते अजून स्मार्ट व्हायला लागले. त्यामुळे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं 2017 साली आपण निर्णय घेतला की आता ओपन कॅनलनी नाही, पीडीएन पद्धतीने पाणी द्यायचं. पाण्याचा थेंबन थेंब हा महत्वाचा आहे, तो थेंबन थेंब वाचवला पाहिजे आणि म्हणून पीडीएन पद्धतीनं पाणी द्यायचं आणि पलीकडे देखील मोठ्या प्रमाणात ड्रीपचं काम हातामध्ये घ्यायचं. आणि आज आपण पाहू शकतो या पीडीएन पद्धतीचा फायदा असा झाला की पाणी तर नव्याने पैदा करता येत नाही, नव्याने तयार करता येत नाही, पण आपण पीडीएन पद्धतीमुळे 16 TMC पाण्याचं फेर वाटप करू शकलो आणि त्यामुळे ज्या भागात कधी जन्मात पाणी येणार नाही असं वाटत होतं, आमच्या जयाभाऊंनी पुढाकार घेतला आणि हे फेर वाटप झाल्यामुळे आज त्याही भागामध्ये पाणी पोचताय, तिथला शेतकरी देखील सुजलाम सुफलाम होतोय.